धनके साहेब हात ठेवा साऱ्या माणसाचा किती आणि बत्तीस ते होणार नाहीत आणि धनगे साहेब आपल्याला पंचवीस तुम्ही पंचवीस म्हणले धनगे गाडे साहेब तुम्ही पंचवीस म्हणले धनके साहेब सव्वीस म्हणले ऐका बरं का ते सव्वीस हजार म्हणले तुम्ही पंचवीस सव्वीस ते आपले सोडून द्यायचे त्याचे बत्तीस सोडून द्यायचे आता माझा एक शब्द तुम्ही ऐकायचा तो पण माझा एक शब्दाला मान ठेवायचा आहे सहाची सहा वाघ जातात अर्धा डजन घेणार शब्द सोडून दे बोलू एक शब्द शब्दाला शब्दाल मान द्यायचं बरं का शब्दाला पटेल तुमचं काही नानगे धनगे साहेब शब्दाला मान द्यायचा त्यांच्या शब्दात म्हणजे मी बोलणार आहे गावण दोन तुकडे या सरसकट सत्तावीस हजार रुपयाच्या भावन नाही अजिबात पुढचं काय बोलायचं नाही माणसं बोलले का पुढं काय माणसं बोलले का पुढं काय नाही दिल्या कारवाडी सरसकट सत्तावीस हजार रुपये बाजला वाघणी घ्यायला पण असा टोपचाच वाघ लागतो दोन तीन चार पाच सहा चित्र घेऊन चालले आपल्या धनग्या साहेब एकदा लोट दाखवा सर सगळ सत्ता दाखवा तर नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहोत आज लोणी मार्केटमध्ये हे बघू शकतात आत्ताच लाईव्ह व्यवहार झालेला अनिल शेटवायरकर यांच्या टॉपच्या वागिणी आता थोडके थोड्याच वेळापूर्वी यांचा लाईव्ह व्यवहार झाला हो लाई। तर जय महाराष्ट्र अनिल शेठ जय जै महाराष्ट्र हो जय शिवराय बर कुठले आले शेतकरी आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या दादा नमस्कार नमस्कार बरं राज कुठून आले आपण लोणी मार्केटमध्ये संपूर्ण परिचय सांगा आपल्या मित्रांना यवलात नाव सांगा संपूर्ण आंध्र संजय धनगे त्याचे संजय धनगे पाटील त्यांचे वडील आहेत कुठे आहेत त्यांचे वडील आहेत हो बापले आपल्या आज खरेदीसाठी आले ते गाडे साहेब आहेत तसे धनगे साहेब पण आहेत आज लाईव्ह खरेदी ते आमच्या दावणीच्या जवळपास पंचवीस ते सव्वीस कारवडी होत्या सव्वीस कारवडी मधून त्यांना किती होडी पास झाल्या सहा होडी पसंत झाल्या ज्या होडी तुम्हाला पसंत झाल्या त्याच होडी दिल्या का कोणत्या कारवडी जोर कार जबरदस्ती दिल्या अशा एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या एकूण सहा वाघिनी अर्धा कारवडी आज आपल्या धनगे साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले बरं अनिल शेट आता या तुमच्या ज्या सहा कारवडी आम्ही तर लाईव व्यवहार बघितलेला तरी सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना किंमत सांगा जी कारवडी घेतल्या शेतकरी मित्रांनी सत्तावीस हजार रुपये प्रति नाकाने सत्तावीस हजार रुपये प्रति या टॉपच्या वाघेने दिलेल्या आहेत ह्याच म्हणजे दुसऱ्या एखाद्या ठिकाणी गेले असते की एखाद्या दुसऱ्या मार्केट मध्ये गेले असते आणि हे फक्त शेतकरी मित्र शेतकरी मित्र फक्त आपल्या नावावर आल्यामुळं या टॉपच्या वाघीने आम्ही पस्तीस हजार रुपये प्रति नागाच्या आम्ही फक्त सत्तावीस हजार रुपये प्रति नागाने आज आमच्या इन्स्टावरील फॉलोअर्स आहेत तेजस धनगे पाटील या शेतकरी मित्राला दिलेले आहेत तसेच त्यांच्या वडिलांचा परिचय घ्या अण्णा नमस्कार नमस्कार, नमस्कार। बरं आज कारवुडी किती घेतल्या तुम्ही सहा कुठे घेतल्या लोणी मार्केटमध्ये घेतले कसे घेतल्या दादा आण अनिल शेट, शेट बर भैया तुम्हाला तुम्ही जे कारवडी खरेदी केल्या तुम्हाला माल कसा वाटला आणि शेटचा व्यवहार अनिल शेटचा व्यवहार कसा वाटला व्यवहार झाला किती मिनिटात व्यवहार झाला पाच मिनिटांमध्ये पाच मिनिटात ऐके आमचे नाणे बंधू प्रशांत शेट वायरगर यांना जवळपास पस्तीस छत्तीस हजार रुपये प्रतिनगर सांगत होते आमचे सहकारी मित्र गाडे साहेब तुमचं नाव काय नाना, नाना साहेब गाडी साहेब हे सुद्धा त्यांना पंचवीस बिचाराने कारोडी मागायचे फक्त मी व्यवहाराला नसल्यामुळं शेवट थोडस उशीर आलो पस्तीस आणि सव्वीस भरपूर फरक होता पण शेतकरी माझे आहेत माझ्या शब्दावर इतक्या लांबून आले सव्वीस कोटे आणि त्यांचे पस्तीस खोटे सत्तावीस हजार रुपये प्रति नागाने माझ्या शब्दावर थाप आणले बरोबर धनगे साहेब तुमचं नाव सांगा विष्णू धनगे कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा कारवडी एकदम टॉपच्या आहे एक दोन शब्दात व्यवहार झालेला आहे आमचा व्यवहार कसा वाटला ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सरळ मार्गी व्यवहार झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला पण कारवडीची किंमत जी झाली तीच सांगा सत्तावीस हजार रुपये बर सत्तावीस हजार रुपये प्रति नग बर मला एक असं विचारायचं जी किंमत आपली व्यवहारात झाली तीच किंमत आपण सांगितली शेतकरी मित्रांना का कुठं शेतकरी मित्रांची दिशा भूल केली मग जास्त सांगितली का मी सांगितली बघू शकता मित्रांनो ह्याशा पद्धतीत आपले ते जे धनके पाटील आपले युवा उद्योजक युवा शेतकरी मित्राला टॉपच्या सहा आम्ही गाडे साहेबांच्या शब्द टॉपच्या सहा वागिने दिलेल्या बरं झालेल्या व्यवहार समाधानी मत मारू कार ला बिंद असतात तुम्हीच तुम मारा गाडे साहेब सहाची सहा वस्तूला एक नंबर बस हा दोघ पण मारा तुम्ही पण मारा एक मारा एक दोन तीन चार एक नंबर पाहू शकता मित्रांनो अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असं टॉपचाच वाघ लागतो मारुता दोन तीन चार व्यवस्थित दाखवा आणि धनके पाटला व्यवस्थित भरून द्या वाघिनी घ्यायला पण वाघच लागतो दाखवा सगळे सगळे माणसं घेतले यांना यांना तर या घे मेन माणूस करा चला, चला।